नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. किलबिल शाळेत जागतिक पर्यावरण दिन उत्साहात साजरा. दिनांक पाच जून हा सर्व जगभर जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे याप्रमाणे झाडे म्हणजे आपला ऑक्सिजन आहे आणि त्यासाठी आपण झाडांची लागवड व त्याचे संगोपन करणे आवश्यक आहे. याचेच महत्त्व लक्षात घेऊन किलबिल नॅशनल स्कूल शाळेतील इयत्ता दुसरी व सातवी वर्गातील विद्यार्थ्यांनी जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून विविध उपक्रमांचे आयोजन करून पर्यावरण दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. यामध्ये इयत्ता दुसरीतील विद्यार्थ्यांनी वृक्षतोडीचे दुष्परिणाम काय होतात यावर आधारित एक नाटिका सादर केली, तर काही विद्यार्थ्यांनी वृक्ष लागवड काळाची गरज या विषयावर भाषणे दिली. सध्या मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड उपक्रम शासनाने हाती घेतला आहे आणि आपण प्रत्येकाने किमान एक झाड तरी लावले पाहिजे व तितकीच त्याची काळजीही घेतली पाहिजे, अशी माहिती संस्थेचे सचिव ज्ञानोबा भोसले यांनी दिली. तर विद्यार्थ्यांनी त्या आपल्या वाढदिवसानिमित्त होणारा खर्च न करता त्यांनी आपल्या परसबागेत किंवा आपल्या गल्लीत वृक्षारोपण करून आपला वाढदिवस साजरा करण्याचे आवाहन शाळेचे प्राचार्य संतोष पाटील यांनी केले. कार्यक्रमाला योगशिक्षक विश्वनाथ विळेगावे सर, बस आगाराचे परमेश्वर क्षीरसागर, शाळेचे उपप्राचार्य धर्मसिंग शिराळे, समरीन शेख, लक्ष्मण थोटे, दुसरी व सातवी वर्गाचे वर्गशिक्षक यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रवींद्र सोमवंशी यांनी केले, तर सूत्रसंचालन रुपाली भगत, सिद्धी भिसे, डोंगरगावे ज्ञानेश्वर, मयंक अलगुले यांनी केले. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
Environment Day is United Nations most important day, uh, celebrated on fifth of June for encouraging worldwide awareness to protect environment. It began in nineteen seventy-three. Uh, it grows to become a global program widely celebrated over one hundred countries. Environment plays an important role in our life.